शिवाजी महाराज मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार जे दुसऱ्यांदा या विभागातून निवडून गेले ते डॉक्टर अमोलजी साहेब यांचा तालुक्याच्या वतीनं तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं सन्मान करण्यासाठी सत्कार करण्यासाठी त्यांना शुभचिंतन करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर अमोलजी कोले साहेब आदरणीय आमदार डांगड साहेब आदरणीय सत्यशील दादा अशोक मामा लेंडे साहेब आदरणीय चौगुले बाबा खरंतर व्यासपीठावर सर्व मांडेवर आहेत उपस्थित सर्व महिला भगिनी समोर उपस्थित सर्व महाविकास आघाडीतील शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आप सर्व घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी उपस्थित बंधूं आणि भगिनींनो प्रथमतः आपल्या साऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना पक्ष संघटनेच्या वतीनं आदरणीय डॉक्टर रामोजी खोले साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो ते यासाठी की खासदार म्हणून तर ते, ते निवडून गेलेले आहेत परंतु आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या संसदेतील मुख्य प्रतोत्पदी त्यांची निवड झालेली आणि उपनेतेमधून देखील त्यांची निवड झाली त्याबद्दल आपल्या साऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन आहे मगाशी बाबाशेने उजरता उल्लेख केला की प्रतोद आणि त्याच्या विपचचं किती महत्त्व असतं हे शिवसेना पक्ष फुटीच्या वेळेला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षपुटीच्या वेळेला आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं कायदेशीर या पदाला पदाला किती महत्त्व आहे संवैधानिक किती महत्त्व आहे हे कदाचित आपल्या सगळ्या सामान्यांना कळणार नाही परंतु ज्यांनी चांगला अभ्यास केला की संसदेत आणि विधानमंडळात जे जे प्रश्न निर्माण झाले त्यावेळेला ते किती महत्त्वाचं पद आहे आपल्या सगळ्यांच्या निश्चितपणानं लक्षात येईल डॉक्टर साहेबांचं जे काम आहे आपण सगळ्यांनी आहे संसदेमधलं त्यांचं भाषण आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे खासदार साहेब हा विजय व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांचा केवळ नाही तर समोर ही जी जनता बसली सामान्य जनता खऱ्या अर्थानं यांनी काम केलं म्हणून एक्कावन हजारपेक्षा पेक्षा लीड खरं तर आपल्याला मिळालं भाजप आणि त्यांच्या सगळ्या मित्रपक्षांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यातलं राजकारण खराब करून टाकलं सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण देण्याचं काम केलं शेतकऱ्याच्या घरादारावरती नांगर फिरवण्याचं काम करण्यात आलं शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम करण्यात आलं आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या वरती जो प्रसंग आला त्यांना जे दुःख देण्याचं काम केलं त्याच्या के विरुद्ध महाराष्ट्रातली ही जनता चिडून उठली आणि त्याचं प्रत्यंतर मतपेटीतून आपल्या सगळ्यांना दिसलं आणि तोच प्रत्यय या तालुक्यातल्या जनतेने देखील आपल्या माध्यमातून तो आपला सगळा रोष व्यक्त केला आपला पुन्हा पुन्हा अभिनंदन यासाठी आहे की आपण ज्या पद्धतीनं आमच्या या मायबाप जनतेचे प्रश्न संसदेमध्ये मांडता निर्भिळपणाने मांडता समोर जे दोन ते दोन मंडळी बघत असतात आपलं भाषण असं चक लावून ऐकत असतात म्हणजे कधीकधी मला विचार पडतो की ते तुम्हाला बाजूला घेऊन लॉबीत घेऊन दम देतात की काय ज्या निर्भीडपणानं तुम्ही आशी उनेरीचा छावा बुलंद आवाज तुम्ही संसदेमध्ये उठवता त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून या जनतेने तुमच्यासाठी दिवसाची रात्र रात्रीचा रात्र दिवस केला खर तर अनेक प्रश्न आपल्या पुढे आव असून आहेत मी मतदारसंघाचं सांगणार नाही पण जुन्नर तालुक्यातला बिबट्याचा प्रश्न आहे खर तर बिबट्याचा प्रश्न अनेक मंडळी सांगतात आम्ही हे करतोय ते करतोय बिबट सफारी आहे पण आपल्याला माहिती आहे मला माहिती आहे जो बिबट सफारी आपल्याकडे येतोय चौगुले बाबा त्याच्यामध्ये माझी माहिती अशी फक्त वीस बावीसच बिबटे बसणार आहेत उरलेल्या सात आठशे बिबट्याचं काय करायचं तो तो प्रश्न तुमच्याकडे आहे माझी तुम्हाला विनंती आहे इथला बिबट्या धरून गुजरातला सोडणार म्हणले कधी सोडणार अजून आमचे चार सहा बळी घ्यायचे अजून आमची चार सहा लहान होणार आहे हा प्रश्न खरंतर तर हा विधानमंडळातला नाही हा केंद्रातला प्रश्न याची आम्हाला जाणीव आहे आणि म्हणून आपली जबाबदारी अधिक वाढते आमच्या दुधाला भावना आहेत आमच्या शेतमालाला भावना आहेत आमच्या सगळ्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे होतं या पूर्व काळामध्ये आपण पाहिलं असेल की तालुक्यातले अनेक प्रश्न प्रलंबित असताना ज्या पद्धतीनं आम्हाला फसण्याच काम केलंय खर तर पाण्याचे प्रश्न अत्यंत भीषण आहेत मग आमच्या पासून पठारचा भाग असेल इकडे सावरगावचा पंचवृष्ठीचा भाग असेल किंवा आता नव्यानं आमच्या पुढे आवासून प्रश्न उपस्थित आहे आमचे शेळके सरांनी या सगळे मंडळी आदरणीय पवार साहेबांकडे गेले होते जो इंडस्ट्रियल नवीन हायवे होतोय आमच्या पूर्व भागातून खरं तर गावाचे गाव त्याच्यामध्ये जाणार आहेत म्हणजे गाव तुम्हाला विकास करायचे की गावं भकास करायची हा देखील महत्वाचा प्रश्न आहे आणि ते सगळे प्रश्न खरंतर आपल्या माध्यमातून सोडवले जावेत ही आमची सगळ्यांची आपल्याला विनंती राहणार आहे शेतीप्रधान तालुका आहे म्हणण्यासारखं काम या तालुक्यामध्ये घडलं नाही शेतीवरती प्रोसेसिंग करणारे युनिट्स उभे राहिलेले नाही आहेत शेतमालाचे भाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता थोडंसं बरं झालंय पण तिथं आमचे दोन हजार क्रेड निघायचे आमचा ईश्वर तिथं आलाय त्याच्याकडे एकराला दोन हजार ट्रेट या पट्ट्याने काढले पण साहेब आता एकरी हजार ट्रेट सुद्धा माल निघत नाही त्याने देशात काही जगात नाव केलं अशा शेतकरी या तालुक्यात आहेत पण टोमॅटोवरती प्रोसेसिंग करण्याचे युनिट नाही आमच्या बाजार समितीची आता तशी मानसिकता आमचे काही संचालक मंडळी आहेत आमची मानसिकता आहे नाही हाही शोधा विषय आम्ही आवाज उठवतो प्रत्येक मध्ये पण आम्हाला भलत्याच गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे केंद्राच्या माध्यमातून असे काही फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून काही युनिट्स उभे राहावेत आमच्या शेतमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग उभे खरं तर आमच्याकडे मुळे आता आम्हाला मर्याद आहे तीस किलोमीटरच्या रेडियस मध्ये आपल्याला इंडस्ट्री होत नाही आपल्या तालुक्यात इंडस्ट्री नाही पण इंडस्ट्रीयल कॉरिडॉर करायचं का चा काम चाललंय म्हणजे आमच्या जमिनी घ्यायच्या आणि आम्हाला सगळं बेघर करायचं आमच्या जमीन मला सरांनी त्या दिवशी सांगितलं की काय काय शेत आमच्या शेतकरी शंभर टक्के भूमीन होणार आहे इतका मोठा तो रस्ता आणि त्याचं प्लॅनिंग आहे आमची पेल्याकडे मंडळी आहेत काय परिस्थिती ओढवणार आहे मग तो कशासाठी आमच्या तालुक्याचा विकास त्याच्यातून काय साधणार आहे याचा देखील विचार होणं गरजेचं आहे महाविकास आघाडीच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आता इच्छुकांची आमच्यासारख्या सगळ्यांची भाऊ गर्दी वाढायला लागली आणि ते वाईट आहे असं मला वाटत नाही त्याचं कारण असं आहे सत्यशिल्ला का खात्री वाढली ना का आता आमदार व्हायचे चान्सेस आहेत त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतंय मला आमदार व्हायचंय पण सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला विनंती करणार आहे मित्रांनो शिवसेनेचे राष्ट्रवादीचे काँग्रेसचे जे काही घटक पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्यांची मला त्यांना मला विनंती करायची आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे पण आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला सांगतो पंचवीस जून पासून पंचवीस जून जुलैपर्यंत मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण चुकलेली नावं अठरा वर्ष वय ज्यांचं चोवीस ला अठरा वर्ष वय पूर्ण झाले त्या आपल्या मुलांची मुलींची नावं मतदार यादीमध्ये टाकणं काही नाव बेल्याचं नाव सावरगावच्या यादीत होतं सावरगावचं नाव अजून कोणत्या तरी यादीत होतं याच्या चुका मतदार याद्यांमध्ये झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्याचं काम मतदार यादी अद्यावत करण्याचं काम पंचवीस जुलै पर्यंत सुरू आहे आपल्या अपेक्षित असलेला आमदार काय नुसतं असाच होत नाही त्याच्यासाठी मतदार यादीमध्ये नावं वाढवा नावं त्याच्यामध्ये समाविष्ट करा नवीन आपल्या बाहेरच्या तालुक्यातून आपल्या तालुक्यामध्ये एखादी लग्न करून आमची तयारी असेल तिचं नाव आपल्या यादीत कसं येईल ते बघा अठरा वर्षाचा आपल्या घरातला मुलगा शेजारचा मुलगा यांची नावं त्या मतदार यादीमध्ये वाढली पाहिजेत तीन लाख बारा हजार मतदान यावेळेला होतं लोकसभेला तीन लाख तीन बारा हजार तीनशे काहीतरी मतदान होत आता हे मतदान कमीत कमी दोन तीन हजाराने वाढू शकतं पण ते कधी आपण नुसतं माऊली खटाने जिंदाबाद दादा जिंदाबाद असं म्हणून चालणार नाही ती मतदार यादी आपल्या गावामध्ये बुथ लेवल ऑफिसर कोणी ते कर्मचारी नेमलेला आहे त्याच्याकडे जा सहा नंबर सात नंबर आठ नंबर आठ हे फॉर्म भरायचे पाचतात ते भरा ऑनलाईन देखील आपल्याला मतदान नोंदणी करता येते ते देखील करा तरच आपला महाविकास आघाडीचा आमदार होणार आहे इच्छुक आम्ही सगळेजण आहोत पण मी एक खात्रीनं सांगतो मगाशी म्हटल्याप्रमाणे खासदार साहेब तुमची आता जबाबदारी आहे तुमच्याकडे आमच्या शिरूर लोकसभा एक तिन्ही पक्षांचं पालकत्व आहे आज तुम्ही देशाच्या लोकसभेमध्ये आपला आवाज उठवताय संसदेमध्ये आपला आवाज उठवताय पण पालकत्व म्हणून आज आमच्याकडे या साई तालुक्यामध्ये विशेषत्वाने मी सांगेल की जुन्नर तालुक्यामध्ये आपण खासदार आहात ते पालकत्व तुमच्याकडे शिवसेनेचं पण आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं पण आहे आणि काँग्रेसचं पण आहे त्याच्यामुळं आपली जबाबदारी आहे या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळून देत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यातला आमदार हा लोक आपल्या महाविकास आघाडीचा व्हायला पाहिजे आता मला कार्यकर्त्यांना एक विनंती करायची समोरची मंडळी काहीतरी मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतायत जाणीवपूर्वक समोरच्या माणसांकडून म्हणून व्हॉट्सअप फेसबुकवरती पोस्ट टाकल्या जातात त्याला किती बळी पडायचे अजिबात याची तुम्ही दखल घ्या आदरणीय पवार साहेबांना उद्धव साहेबांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना सांगायची जबाबदारी देखील तुमचीच आहे कारण तिथपर्यंत आमचं म्हणणं ऐकलं जाईल असं आम्हाला वाटत नाही किंवा तितकी आमची पोच नाही त्याच्यामुळे ही सारी जबाबदारी तुमची आहे मी उपस्थित साळींच्या वतीनं आपल्याला ही विनंती करतोय आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना सांगतो ज्या फेक पोस्ट येतात जाणीवपूर्वक बाबा आमच्याला उमेदवारी दिली इकडची दिली अजूनही तुम्हाला सांगतो खासदार साहेबांना परवा मी बोललो ते म्हणाले अजून वरच्या पातळीवरती जागांचं वाटपाचा विषय नाही त्याच्यामुळं आपण खाली कृपा करून भांडू नका सगळेजण उमेदवार आहेत सगळ्यांनी लोकांपर्यंत जा लोकशाही आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काम आपण करतोय खासदार साहेबांनी जे, जे के ले ले काम केलंय शेतमाला बाजारभाव मिळवून देण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न त्यांची भाषणं असतील आदरणीय पवार साहेबांनी केलेलं काम असेल उद्धवजींनी कोरोनाच्या काळात केलेलं काम असेल काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं काम असेल राहुलजींनी सगळ्या महा देशाला जोडायचं केलेलं काम त्यासाठी काढलेली पदयात्रा असेल या सगळ्या गोष्टी आपण सामान्य मतदारापर्यंत फोडवा पोहोचवा आता काय झाले माहितीये का आता मताची आली कडकी त्याच्यामुळे बहीण झाली आडकी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आता मला पहिल्यांदा त्यांना हा प्रश्न विचारायचा खासदार साहेब आपल्याला ताई साहेब तुम्ही सगळ्यांनी बघितली ना माझे हात जोडून विनंती आहे जरा आठवा दोन हजार चौदाला सा आम्हाला सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख येणार आहे आणि माय बघिली न आता फक्त पंधराच्या वर तुमची ओळ होऊन चाललेली आहे आणि ते पण मिळतील जेव्हा खरे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना बोलून जाऊ नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे आमचे दोन हजार येतात शेतकऱ्यांना ते कसे येतात आपल्याच खिशातून आता चारशे रुपये गोलीला वाढवले आता निवडणुकीच्या काळामध्ये अठराशे जाण्याची बॅग किंवा सगळ्या आमच्या खात्यांच्या किमती चारशेने वाढवल्यात आणि आपल्याला देणार किती आहे दोन हजार हात जोडून बाबांना विनंती आहे सामान्य माणसाला याच्यातलं काय लॉजिक कळत नाही तुमच्याच खिच्यातले पैसे काढतात म्हणजे ते देवातच घ्यायचं पर देवालाच परत यायचं अशी परिस्थिती सध्या चालू आहे हे काम आपल्याला आपला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत करायचं आहे त्याच्यामुळे आपली जबाबदारी अधिक आहे उमेदवारी कोणाला मिळणार आहे हे ज्येष्ठ नेते मंडळी ठरवणार आहेत पण त्याच्यापूर्वी आपण जनतेपर्यंत हा निरोप पोहोचवणं गरजेचं आणि सगळ्यात महत्वाच्या मागायचे मी सांगितलं मतदार नोंदणी अभियानामध्ये आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती मतदार नोंदणी करा अशा प्रकारची अपेक्षा आप, व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर कदाचित कृषी उत्पन्न बाजार समितीने केलं नसेल पण आम्ही सारण शेटे मी भास्कर शेटे आम्ही सगळी मंडळी तुमचं मनापासून स्वागत करतो तुम्ही काळजी करू नका कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आपल्या सोबतीला आहे दादा कारखान्याचे सगळे संचालक आहेत पण आता थोडंसं आपलं कमी माप आहे तिथं पण आम्ही तापतीनं ते सुद्धा किल्ला लढवतोय त्याच्यामुळं काळजी करू नका शेतकऱ्यांचे प्रश्न धसाच लावण्याचं काम फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब आदरणीय शरद पवार साहेब आदरणीय आमचे उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसचे नेतेच करू शकतात हे लोकांपर्यंत आपण पोहोचवा अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा साहेब आपण केवळ खासदार झाला नाही तर संसदेमध्ये आपण प्रतोद झाला उपनेते उपनेतेपदी आपली निवड झाली त्याबद्दल जा देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करून थांबतो धन्यवाद